सर नेस वाडिया फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम. पालघर येथील तिळसे जिल्हा परिषद शाळेत आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. मानवाचा शारीरिक व मानसिक ताणतणाव दूर करण्यासाठी योगाला पुरातन काळापासून खूप महत्त्वाचे स्थान आहे, कारण ह्यामुळे अनेक प्रकारचे आजार रोखले जातात, शरीर सक्रिय राहते आणि ताण कमी होतो. म्हणूनच भारतात हा दिवस मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. याच दिवसाचे औचित्य साधत सर नेस वाडिया फाउंडेशन मुंबई यांच्या वतीने पालघर जिल्हा परिषद शाळा तिळसे आंतरराष्ट्रीय योग दिनाचे आयोजन फाउंडेशनच्या जनरल मॅनेजर कुशाला शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. त्याप्रसंगी योग प्रशिक्षक उत्तम सहाने यांनी एक पृथ्वी एक आरोग्य, योगासह निरोगी जीवनाकडे या विषयावर मार्गदर्शन करून योगासनाचे विविध प्रकार शिकवले. त्या दरम्यान विद्यार्थ्यांसह शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व कर्मचारी सहभागी झाले होते. तर सर नेस वाडिया फाउंडेशनचे असोसिएट ओंकार घरत, लीड समन्वयक तेजस दाबने, क्षेत्र समन्वयक किरण घटाळ, स्वप्नाली मुकणे, दर्शन तरे यांनी या उपक्रमासाठी विशेष मेहनत घेतली.
आज एकवीस जून म्हणजे आंतरराष्ट्रीय योग दिवस. या निम निमित्ताने आपण लहान मुलांपासून थोडा मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच योग शिकवतो. योगाचा प्रचार प्रसार होणं हा माग त्यामागचा उद्देश आहे. हा जगभर साजरा होतो. आज आपण बघितलं, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत ताणतणाव समस्या आहे, वेगवेगळे आजार वाढत आहेत. आपण ज्या पद्धतीमध्ये जीवनशैलीत राहतो, या ठिकाणी प्रदूषणमध्ये आपण राहतो, हवाचं प्रदूषण, जे आपण अन्न खातो भाज पालेभाजी याचं प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, सगळंच प्रदूषण आणि आता रेडिएशन, मोबाईलचं रेडिएशन, या सगळ्यांमधून जर आपल्याला सुदृढ जीवन जगायचं असेल तर योग खूप महत्त्वाचा आहे. आणि योगामध्ये प्राणायाम, आसन हे जर आपण केलं तर आपण निरोगी आयुष्य जगू शकू आणि आपला भारत देश हा निरोगी राहील, सुदृढ राहील आणि हीच खरं आपल्या देशाची संपत्ती आहे, ती आपण जपूया. या योग दिवसानिमित्त सर्वांनी योगाचा प्रचार प्रसार करण्यामध्ये हातभार लावा हीच.